मस्त आहे एकदम बेस्ट आहे एकदम स्लीक आहे नऊशे पंच्याहत्तर रुपयाला सो डोसा वगैरे खरं तर पुरणपोळी बिडावर खूप सुंदर बनते सो सलगम आहे त्याची सायजेस आहेत हे बघा या तीन या चार सायजेस आहेत एक दोन तीन चार सो हा साडेसहाशे रुपये आणि हा फोर oh. okay, नाइन्टी फाईव्ह ओके हा वन फिफ्टी आणि वन ट्वेंटी दोनशे पासून सुरू होतात हे बघा हा छोटा आहे मग हा जरासा मोठा आहे हा चारशे रुपये आठशे चाळीस आहे आणि तो बऱ्यापैकी जोड आहे म्हणजे यू कॅन ऍक्च्युअली आणि मोठा आहे साईज जर तुम्ही बघाल तर कशी आहेस मैत्रिणी तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्र आज कुठे आले तर नक्षत्र मॉल ला दादर मधल्या नक्षत्र मॉलला पण इथे आपण एक खास गोष्ट एक्सप्लोर करणार आहोत काही प्राचीन काळातील गृह हो उपयोगी वस्तू आता त्या नेमक्या कोणत्या आहेत आणि काय विशेष आहे त्याच्यात चल पाहूया मी जसं म्हणाले तसं आपण अर्थ सोल नावाच्या दुकानात आले आणि तिथे एक छान आल्या uh, आल्या प्रसन्न चेहरा मला दिसला आहे सो मॅम आहेत माझ्यासोबत नमस्कार आणि तुमचं मज्जा पिंकमध्ये खूप खूप स्वागत so, आहे सो चव्हाण मॅम आहेत आणि त्यांचं हे अख्खं दुकान आहे सो so, जर तुम्ही बागी बघितलं तर इतक्या व्हरायटीज mm -hmm. आहेत आणि प्राचीन काळात वापरलेल्या गेलेल्या गृह हो उपयोगी वस्तू असं त्यांचं म्हणणं आहे सो so, तिथे काय काय आहे आणि खरंच त्या त्या काळातल्या आहेत का आता त्याचा उपयोग होऊ शकतो का त्याची प्राईस काय सगळं जाणून घेऊयात चव्हाण मॅमशी बोलूया आपण जसं म्हटलं तसं तसं मी त्यांच्याशी बरंच गप्पा मारल्या त्यातून मला कळलंय की अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून इथे खलबत्त्यापासून अगदी म्हणजे अगदी पारंपरिक पद्धतीचा आहे सो काय रेंज आहे आणि हा प्युअर स्टोन आहे काय आहे हे हा प्युअर स्टोन आहे आणि हा <coughs> मद्रासून डायरेक्ट खाणीतून आणलेला आहे हा छोटा एवढा आहे याची प्राईस आहे दोनशे रुपये तुम्ही वेलची वगैरे इथे कुठू अच्छा ओके सो हे दोनशे पासून इथे खलबत्त्या सुरू होतात हे बघा आणि हा प्युअर स्टोन आहे तो डायरेक्ट साऊथ वरनं आलेला आहे खाणीतून आलेला आहे त्यामुळे ऍक्च्युअली बघा खरंच प्युअर आहे त्याची माती लागते हाताला सो अगदी दोनशे पासून सुरू होतात हे बघा हा छोटा आहे मग हा जरासा मोठा आहे हा चारशे रुपये

वाले अच्छा हे पाचशे सो त्याच्यापेक्षा जरा किचन मध्ये कुठल्या कोपऱ्यात असेल तरी चालत हो आणि त्याची टेस्ट वेगळी येते असं म्हणतात ना मिक्सर तुमचं होत होत नसल तरी पण इतकी जेवणाला किंवा घेऊन खाल्लं तरी एक चपाती जास्तच जाते हा मी हे खूप ऐकलंय की ठेचून किंवा अशा पद्धतीने केलेल्या गोष्टी फारच उपयोगी आहे बरोबर हा ऍक्च्युली म्हणजे हे मी ऐकलंय आणि मी हे खूप वेळा आईकडनं आजीकडनं असं ऐकलं होतं त्यामुळे त्या म्हणतायत तर ऍक्च्युली तसं असेल जरा पुढे गेलं की हे जरा काहीतरी वेगळं आहे सो सो याच्यात तुम्हाला हा तसे तसे वेगवेगळे शेप्स आहेत आवड असते आणि त्याला एक अस्थेटिक लुक येतो हे बघा त्याला माती आहे त्याच्यात त्यामुळे ती फार तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या म्हणजे शरीरासाठी उपयोगी वस्तू पण वा सो हे हेल्दी पण आहे ऍक्च्युली आणि असं म्हणतात की आता आपण जरा परत मागे जायला लागलोय कारण की आधी ज्या गोष्टी होत्या त्या परत ते सोन आता आताच्या पिढीला हे काय माहितच नाही मुलांना डायरेक्ट मिक्सर वरती किंवा ज्युसर काढून ज्युसर वरती हे मुलांना कळलं पाहिजे ना आपल्या आरोग्यासाठी आपल्या घरात आता भांडी कमी आणि औषध पूर्वीच्या काळामध्ये कुठे बाय योगाला जा असं नाही एकदम फिट असायचं असं वाटणं सगळं सुरू येस सो पाटे वरवंटे वगैरे सगळं हे पण हे मी बघते तर हा थोडासा वेगळा प्रकार आहे हा काय आहे सरगम म्हणतात ओके आलं मिरची असं तुम्ही उभे त्याला असं करून तुम्ही हे करू शकता बापरे तो खूप जड आहे त्यामुळे तो हलणार नाही टस्किमस होणार नाही एका ठिकाणी सलगम अच्छा सो सलगम आहे त्याची सायजेस आहेत हे बघा या तीन या चार सायजेस आहेत एक दोन तीन चार ह्याच्यात तुम्ही असं वाटायचंय अशा पद्धतीने सो so, पाटा वरवंटा आणि खलबत्ता या दोघांचं मिश्रण करून काहीतरी प्रकार येतो सलगम सो so, पाट्याला जसं तुम्ही असे युज करता तसं आणि खलबत्ता सारखं खोलगट त्यामुळे त्याला सलगम असं म्हणतात आणि काय रेंज आहे याची सलगम अकराशे नऊशे आठशे साडेआठ साडेसातशे पासून सुरू होत आहे साईज आहे ही थोडी उचलायला इझी आहे आणि त्याच्यात पण खोलगट ऍक्च्युली ती व्यवस्थित आहे सगळ्या ह्याला व्यवस्थित खोलपणा आहे त्यामुळे असं नाही की साईज छोटी मोठी झाली तर फिरलं पाहिजे बरोबर बरोबर येस सो इथे ना एक इंटरेस्टिंग गोष्ट आता मला दिसली आहे ऍक्च्युली भातुकली आहे ती पण आता गेले काही दिवस ना पितळेची भातुकली आम्ही बघतोय माझ्या घरी सुद्धा आहे पण ही लोखंडाची भातुकली आहे सो so, किती म्हणजे हे असं सेट येतो हा, हा, हा? हा अच्छा हा सेट येतो से, पोळपाट आहे तवा आहे फ्रॅगन आहे कडई आहे ही फुल आहे okay. ही मद्राची वेळी किती गोड आहे ती बघा हे बघा त्याला असं छान मोर आहे पुणे असा मोराचा हे आहे श्री मद्राची वेळी आहे सो येस त्याचा प्रकार आहे हे कसं आहे हे सेट हा साडेआठशे ओके साडेपाचशे बारा आयटम्स येतात सो कोणाला गिफ्ट वगैरे करायला ना हे खूप सुंदर आहे हे फारच जात असतील ना हे बरेच कोण वा बघा एकदम प्युअर आयन आहे अॅक्च्युली तुम्ही बघितलं आणि हे बघा हाताला ते प्रॉपर लागतं त्यामुळे सगळं ऑथेंटिक आहे इकडे पारंपरिक आहे सगळे छान पद्धतीने आणि काहीतरी वेगळे पण आहे त्याच्यात जसं मी म्हणते तसं की पारंपारिक पद्धतीच्या किंवा प्राचीन काळातील गोष्टी आहेत तर आपण बघितलं सलगम हा एक नवीन प्रकार होता माझ्यासाठी आता इथे पुढे पाटा वरवंटा दिसतोय पण जरा वेगळा आहे काय वेगळे पण पाटे आम्ही असे छोटे काढले की आपल्या मुंबई सगळ्या ठिकाणी किचन छोटे असतात प्लॅटफॉर्म तशा ठिकाणी पाटा आणि गॅस तुम्ही खाली बसण्यापेक्षा उभ्या हो पण वाकून तुम्ही करू शकता आता ह्याला ग्रेनाइटचा वेगळा लुक दिलेला आहे त्याच्यामुळे शोभा वाढते त्याची पण हा दगड ग्रेनाइटचा आहे त्याचा मॅचिंग हा वरवंट दिलेला आहे ओके हा याचा आहे खालच्याचा वरवंटा आहे हा सो हे अकराशे पासून स्टार्ट आहे जर तुम्ही बघितलं ओके ओके सो हा जो वरवंट आहे तो ठेवायला इथे अशी जागा आहे सो अशी ही जागा आहे प्रॉपर तिथे ठेवायला आणि मग त्याच्यावरती तो वरवंट सो हे ऍक्च्युली पिलाटेस किंवा काहीतरी करताना जो आपण व्यायामाचा प्रकार करतो त्यातला हा मूळ प्रकार आहे ऍक्च्युली किचन uh, मधला व्याम आहे हा सो ओरिजिनल येस सो ओरिजिनल आहे हे सो so, हे अकराशे पासून हा छोटी साईज इथे चालू होते हा कितीला आहे मोठावाला सतराशे अच्छा त्याच्यात सायझेस आहेत बघा एकदम मोठ्या मोठ्या सायझेस पण आहेत तुम्ही घ्याल तशा सायझेस आहेत तशी प्राइसेस आहेत बरोबर येस आणि जर हे काय आहे ताचा अच्छा त्याचा आणखी कपडे धुण्यासाठी पण हम्म बरोबर हा त्याच्यात हे जर पुढे जर तुम्ही बघितलं तर इकडे आपला पारंपरिक आहे हे बघा अगदी आपला जो मूळ त्याचा जो साचा आहे ना हा जरा आधुनिक होता त्याला एक आधुनिक टच दिला होता हा जो आहे ना हा थोडासा आपला जो नेहमीचा आहे तो आहे जर तुम्ही इकडे बघितलं तर हा वरवंटा आणि हा जो हे जे प्रकार आहे हे बघा ह्याला बेसिकली हे असल्यामुळे ते घर्षण हा हे जे आहे जे जे आहे आहे आणि ह्याचं ह्या टेक्स्रच्या मध्ये जेव्हा एखादी वस्तू येते तेव्हा ती ही अशा पद्धतीने वाटली जाते आणि ती जाड राहत पण त्याची टेस्ट कमाल असते ना येस ठेचा खायचा ना तर ह्याच्यावर जा की नाही येस सो मॅमनी म्हटलंय की ठेचा खायचा तर इकडचाच आणि ह्याच्या ठेचाची चौक काहीतरी औरच असते हे काय हे जे मोठे मोठे म्हणतात हा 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 आता ते मशीन ते आ, ती मशीन जी येते तशी ती अच्छा त्याच्यात मोठे ते असे ओ ओके okay. गोल अच्छा ते फिरत असं आतमध्ये त्याच्यात ओके सो हे असं आतलं फिरत येस आय अंडरस्टँड ते असं आतमध्ये गोल फिरत आणि मग त्याच्यामध्ये आपलं पेदुवडा किंवा एखादं पीठ जे असतं ते त्याच्यात डळलं जातं रगडा म्हणतात त्याला अच्छा रगडा असं म्हटलं जातं वा सो जसं आपण बघतोय आणि बोलतोय मी तर अशी थ्रिल्ड आहे खूप कि हा साऊथ मध्ये हा ऍक्च्युली त्यांच्याकडे पण आता जर मशीन्स आल्या आहेत खरं बघायला गेलं तर पण जर पारंपरिक पद्धतीत करायचं असेल तर ते ह्या पद्धतीने केलं जातं ते थोडं जाडसर राहतं पण त्याचं एक टेक्स्चर खूप छान वेगळं येतं आणि तर त्यामुळे आपण बघतोय की वेगळी एक चव येते तो जो आलं येतं ना जेव्हा ते असं दाताखाली छान तेव्हा एकदम हा मस्त टेस्ट येते येस बुक खूप वाढते आणि सो येस आपण म्हणतोय की आपण इथे आलो होतो बघायला की खरंच ते म्हणतात तसं प्राचीन काळातील वस्तू आहेत का इथे तर मी अर्ध्याच दुकानात फिरले आणि मला पटलंय की त्यांच्याकडे खरंच प्राचीन काळातील आणि अजूनही गृह उपयोगी ठरू शकतात अशा वस्तू आहेत काही नवीन शोध मला सलगम किंवा असं काहीतरी छान छान शोध लागलेत काहीतरी आधुनिक टच दिलाय तर बघून इतके खुश होतात ना तुम्ही खूप आमचा चांगला विचार केला आणि हे म्हणजे आमच्या आताच्या पिढीला माहितच पडणार नाही असं काय खरंय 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 म्हणजे माझ्यासाठी तर काही काही गोष्टी एकदम नवीन आहेत so सो आपण आता जरा पाटावरवंटा करत करत खाली मला दिसतंय ते म्हणजे माझं फेवरेट जात सो so जात हे <laughs> जे आहे हे मला अजूनही वाटतं की प्रत्येक घरात असावं आम्ही विकतो आम्हाला पण नवल वाटतं की आता आताच्या युगामध्ये जवळजवळ पंधरा पर्यंत माझी बारा तेरा पंधरा जाती गेलेली आहे याचा विचार करतात करायला लागतात ह्या बहे बहे हे बघा हे साऊथ चालत हे आपलं इकडचं राईट हे सो हे आपलं जे टिपिकल आपलं मराठमोळ जे आहे ते हे आहेत अच्छा ही बुक झालेली आहेत ओ सो हे मराठमोळ जात आहे अजूनही त्याला मागणी आहे अजूनही लोक येऊन ती घेऊन जातात जसं आपण म्हणतोय तसं यात पण सायझेस आहेत काय प्राइस आहे ह्याची बावीसशे पन्नास आहे अच्छा एकोणीसशे पन्नास आहे काय वाईट आहे खरं आहे सो एकोणीसशे पन्नास आहे हे बघा हे साऊथ इंडियन आहे जातं ह्याची थोडी वेगळी डिझाईन आहे जर तुम्ही वरून बघितलं तर सो वरना त्याची जरा खोलगट डिझाईन आहे आपले जे जात आहेत ते वरना मराठमोळी जी आहेत ती वरना फ्लॅट आहेत आणि त्याला इथन गहू किंवा जे काही तुम्ही दळणार असाल ते इथन टाकलं जातं आणि हे फिरवलं जातं आणि तसं त्याच्यानंतर त्याचं पीठ तयार होतं ते जे पीठ असतं ते पण थोडस टेक्स्चर वाल असतं ते फाईन होत नाही एकदम हो त्याच्या मागे पण सायन्स आहे वा सो आणि इकडे एक छान असा दिवा आहे छान आहे हा बरीच येऊन जातो विचार की पाचवी साठी दिवा पाचवी पूजायला बरोबर महत्व आहे ना त्याच्या बरोबर बरोबर खरंच हे बघा हा किती छान आहे हा दिवा म्हणजे हा जर तुमच्या घरातच्या बाहेर असेल कारण खरंय एक तरी माणूस म्हणजे दोन तीन जण तरी येऊन विचारतील हा कुठून घेतला आम्ही की अजून लोक विसरलेले नाहीत खरंय खरंय आणि आता तर, तर लोक अजून मागे जाऊन त्या सगळ्या गोष्टी अजून हव्या आहेत असं झालेलं आहे सो इथे बेसिकली थोडं पितळेचं सगळं सामान तुम्हाला पाहायला मिळतिशिंग नसलेला हा फिनिशिंगवाला आहे सतराशे ओके सो इथे पाट्यांचे पण प्रकार आहेत एकदम ओरिजिनल वाला जो एकदम बेसिक जी डिझाईन आहे ती ही आहे आणि त्याच्या खाली बघा तर ह्याचे जे कॉर्नर्स आहेत त्याचे ओबडधोबड आहेत पण त्याच्या खाली त्याला फिनिशिंग दिलेले आहेत त्याच्यात थोडा प्राइस डिफरन्स आहेत सो आता जरा आपण इथे वळणार आहोत बीडाच म्हणजे कास्टायन जे सध्या ऐकायला मिळत जिथे तिथे तुम्हाला फक्त कास्टायन सध्या दिसतय हो आणि पण आपल्याकडे बीड हा प्रकार बरेच वर्ष आहेत पण आता त्याच्याबद्दल बोललं जाऊ लागले आता ते वापरात यायला लागले आधी बीड म्हटल्यावर फक्त डोसे किंवा आंबोळे किंवा असे घावणे करायचे तेवढ्या पण आता कास्टायन हा प्रकार सर्रास नेहमीच्या वापरात आलेला आहे तो प्रचंड महाग असतो त्याला सीजन करावं लागतं असं सगळं सगळं आहे सो इथे काय ऑप्शन्स आहेत बघूया सो हे पात्र हे आता ते स्क्वेअर हा स्क्वेअर मध्ये घालू ओके ओके नऊचं आहे आणि सातचा आहे अच्छा सहाशे रुपये ओके सो पण प्रकार आहे तोल हे बिडाचे आहेत सो सहाशे आणि ते कसं आहे सहाशे साठ हे चा आहे आणि ते नऊचं आहे ते थोडं वेगळा डिझाईन आहे त्यात जर तुम्ही बघाल तर इकडे एक मस्त सीजन्ड कढाई आहे खर तर मला ती बघूनच कळली आणि आवडली आहे ती ती इतकी सुंदर आहे एक दोन माणसांसाठी तीन माणसांसाठी व्यवस्थित आहे त्याची साईज काय प्राइस याची एट नाईन्टी फाईव्ह हा एट नाईन्टी फाईव्ह ला आहे त्याच्यापेक्षा जरा मोठी आहे ती जर तुम्ही बघितलं ती अकराशे पंच्याण्णव ला आहे ही बघा जरा मोठी साईज आहे अकराशे पंच्याण्णव ला ही पण सुंदर आहे हे सीझन आहे हे बीड जे आहे ते वरवलेलं बीड जे आपण म्हणतो बरोबर तसं आहे म्हणजे तुम्हाला याच्यात काहीही करायची गरज ना, नाही ना। एक भांडव पूर्ण करायला पंधरा वीस दिवस लागतो बाप आम्ही करून घेतलेलं आहे कारण तसं पण आम्ही आणलेलं आहे पण ग्राफ हेच नाही उचलत बरोबर कारण की आजकाल कोणाला वेळ नाहीये पंधरा ते वीस दिवस त्याला तुम्हाला सगळा प्रोसेस करावा लागतो पण पन... हा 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 काही सुंदर आहे हा तवा आह। परफेक्ट किती मस्त एकदम बेस्ट आहे एकदम स्लीक आहे नऊशे पंचाहत्तर रुपयाला सो डोसा वगैरे खरं तर पुरणपोळी बीडावर खूप सुंदर बनते असं म्हणतात आणि माझ्या घरी मला लक्षात आहे की बीड म्हटल्यावरती पुरणपोळी असं पुरण पाट्यावर वाटते वा सो येस पुरणपोळीचं जे पुरण आहे ते पाट्यावर वाटल्यावरती त्याची टेस्ट वेगळी असते ते असं जाड असत पण टेस्ट खूप सुंदर असते सो हे त्याच्यात तुम्ही नॉन सीजन्ड पण आहे जर तुम्हाला एक प्रकार आपण बघून घेऊया इथे दिसलंय मला सो हे सीझन नाहीये बरोबर त्याला घासायला अच्छा हे सीजन्ड आहे पण हे अनपॉलिश्ड आहे तर आपण बघत होतो सो मला तिकडे ती कढई दिसली ती आपण बघतोय की ही जी होती ही अँड बीड पॉलिश्ड पण आहे आणि सीझनड पण आहे त्यामुळे ही तुम्ही डिरेक्टली वापरू शकता ह्याला काहीही करायची गरज नाही आहे ही जी आहे ही पण कास्ट आहे म्हणजे बीड आहे पण ही सीझनड आहे पॉलिश नाही आहे बघा तुम्हाला ही घासावी लागेल आतमधून आणि त्याला पॉलिश करावं लागेल नाहीतर त्याच्यात चिकटतात गोष्टी असं म्हणतात सो सीजन्ड आहे पॉलिश नाही आणि एकदम म्हणजे काही न केलेली तर ही ना ती सीझन्ड आहे ना ती पॉलिश्ड आहे सो तुम्हाला ती सीझन करावी लागेल पॉलिश करावी लागेल आणि मग तुम्हाला वापरावी लागेल तो प्रोसेस एक पंधरा वीस दिवसांचा असतो तो आजकाल हे प्रेफर केलं जातं येस आणि त्याच्यासोबत इथे छान छोटे छोटे कल्थे आहेत सो ते कल्थे एकदम स्लीक आहेत बघ वा आणि त्याचा शेप पण खूपच खूपच सुंदर आहे काय प्राइस ओके हा वन फिफ्टी आणि वन ट्वेंटी काही तरी हा काही एकदम इझिली निघेल त्याला छान अशी छोटी म्हणजे न लागण्या अशी धार आहे आणि हे दोन्ही असे त्या प्रकारचे आहे हो असतातच सो हे बरोबर हे आता हे भरपूर घरात तुम्हाला मराठमोळ्या घरात आधी जर असतील आजी वगैरे त्यांनी हे नक्की एक तरी घेऊन ठेवलेलं असेल माझ्या घरात तर आहे त्यामुळे मी याच्याशी फारच अशी रिलेट करू शकते आणि मला हा ओळखीचा आहे पण येस आंबोळे घावणे हे जे प्रकार आहे ते ह्याच्यावरती केले जातात मला आठवतं की त्याला तेलाने असं कांदा विंदा लावून आणि मग ते केलं जातं सो ह्याची काय प्राइस आहे आठशे चाळीस आहे आणि तो बऱ्यापैकी जोड आहे म्हणजे यू कॅन ऍक्च्युली आणि एक मोठा आहे साइज जर तुम्ही बघाल तर बऱ्यापैकी मोठी आहे जरा छोटे छोटे आपण जे म्हणतो सध्या या मिनी पॅन्स आहेत हे खूप क्यूट आहे आणि खूप हे सिजन्ड आणि पॉलिश सो हे डिरेक्टली वापरू शकता फोर नाइंटी फाय छोटस काही फ्राय करायला ऑमलेट्स करायला हे बघा त्याच्यापेक्षा जरा मोठा आहे हा थाली येस थालीपीठ आमलेट सो हा साडे सहाशे रुपये आणि हा फोर नाईन्टी फाईव्ह अशी प्राईस यायची आणि हे खूप खूप हेवी पण आहे हां सिक्स फिफ्टी so सो हेवी पण आहे आणि पॉलिश आहेत मुळात त्या सिजन्ड आहेत त्यामुळे तुम्हाला काहीही करायची गरज नाही घेऊन जा आणि तसेच्या तसे वापरा इथे हा मला हे विचारायचं होतं ते सलगम सारखंच काहीतरी प्रकार आहे सो प्रेशर प्रेशर तुम्ही ओके हे मोर ऑफ औषधांसाठी ओके हा हे थोडे ग्रेनाईटमध्ये आहेत आणि त्याला आतमधून स्टोन आहे येस आतमध्ये स्टोन आहे त्याला आणि बाहेरून ते ग्रेनाईट आहे त्याला एक थोडासा लुक दिला हे बघा सो बेसिकली जो ज्याच्याशी आपल्याला घेणं देणं म्हणजे जे संपर्क येतो त्याच्याशी दॅट इज स्टोन म्हणजे ते स्टोन आहे त्यामुळे हो ती पारंपरिक गोष्ट जपलेली आहे पण त्याला एक न्यू टच म्हणजे जो आपण बघतोय मगाशी एक आपण वरवंटा बघितला तसा सो एक आधुनिक टच दिलेला आहे त्याला आणि तसं हे आहे आणि इथे बघा ते सगळे असे ग्रेनाईट वालेच तुम्हाला दिसतील ओके ओके सो हे पेन स्टॅन्डर्ड ओके सो गिफ्टिंग पर्पसेस साठी वगैरे खूप उत्तम आहेत हे जरा इकडे लक्ष गेलंय माझं आणि मला हे छोटंसं जागा खूप आवडलेलं आहे सो हे कोणाला गिफ्ट करायला आपली संस्कृती एक थोडीशी एक ना जपलेली असते तर हे खूपच छान आहे एक छो पीस किंवा हा बरोबर बरोबर हा लग्नासाठी जात लागतं त्यामुळे ते, ते, ते पूजेला ला। ला बरोबर हे कसं आहे साडेतीनशे आहे हा हे साडेतीनशे आहे ओके ज्याच्यापेक्षा एक छोटी साईज आहे बघा हे बघा ही थोडी मोठी साईज आहे आणि ही छोटी साईज आहे हे छोटी साईज जी आहे ती अडीचशे रुपयाला आहे ओके okay, सो so दही लावण्यासाठी वा स्टोनचे दह्याचे पॉट्स आहेत फार सहाशे एम एल सातशे पंच्याहत्तर रुपयाला आहे हे बऱ्यापैकी कोलगट आहे हा त्याच्यात वेगवेगळे सायझेस आहेत हे सहाशे म्हणजे ऑलमोस्ट अर्धा लिटरच्या वर साडेसहाशे मिलीटी आठशे पंचवीस सिक्स फिफ्टी मिलिटी याचे वेगवेगळे साईज आहेत आणि तिथे बघा नऊशे एम एल पासून अकराशे पंचवीस आठशे एम एल नऊशे पंच्याहत्तर असे प्रॉपर फर्मेंट करायला व्यवस्थित हे मिळालेली आहे ही सान आहे ना नागडाची सान आहे ज्याच्यावर आपण उगाळतो चंदन बेसिकली किंवा कुठलंही आपलं देवासाठी जे बऱ्याच गंध असतं ते बऱ्याच वेळेला उगाळलं जातं सो ही ऐंशी रुपयाला आहे आणि ही प्युअर स्टोनची आहे हे बघा आणि इथे छान थोडेसे वेगळे आणि तितकेच पारंपारिक दिवे आहेत एकदम छान जर तुम्ही जुन्या कुठे गेला असाल देवळांमध्ये किंवा जुना गावात बिवात फिरला असाल तर हे बघा असे दिवे तुम्हाला बरेच दिसतील सो असे स्टोनचे छान दिवे सुद्धा आहेत बघा अशी आपण एक मोठा पाहिला होता काय प्राइस याची अडीचशे रुपये दोनशे दोनशे आणि अडीचशे हे पण छान आहेत अक्च्युली त्याच्यामध्ये एक छोटी साईज पण आहे हे बघा हे पण असे छान दिवाळीत बिवाळीत लावायला खूप खूपच सुंदर हा पावणे दोनशे झिरपत नाही हा काही शोधाचा झिरपत नाही म्हणजे आपण जेव्हा पणत्या लावतो तेव्हा अनेकदा त्याच्या खाली काहीतरी ठेवावं लागतं तेल हे केलेलं किंवा त्याला पाण्यात ठेवा असं कितीही केलं तरी तेल झिरपतं पण ह्याची एक खासियत आहे की ह्याच्यातून तेल झिरपत नाही हा हे ऍक्च्युली गिफ्टिंग पर्पज साठी खूपच सुंदर आहे म्हणजे जर संस्कृतीशी जोडलेलं काही द्यायचं असेल ना तर हे खूपच सुंदर आहे सो इथे आणि हे काय अच्छा जेवणाचे स्किल ओके माती आहे दगडाची अच्छा दगड आहे ओके हे दगड आहेत पण हे आपण कुक नाही करू शकत त्याच्यात शिजवा नाही करू शकता हा त्याची एक फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो हा मग त्याचा फ्लेवर येतो येस येस सो हे सेव्हन सेवन्टी फायव्ह ला सो so, ह्याचा पण फ्लेवर छान येतो एक मातीचा एक सुगंध किंवा आपण जे म्हणतो ना ते येतो सो इथे वेगवेगळे साइजेस आहेत तिथे पण वेगवेगळे प्रकार आहेत तिथेही बरेच तुम्ही बघितलं तर हे आहे इथे एक गोष्ट आहे जी मला दिसते येस एवढी जड आहे हे एकोणीसशे पंचवीस रुपयाला आहे हे पण हे पॉलिश नाही आहे सीजन्ड आहे पण हे पॉलिश नाही आहे ओके सो हे टू वेज तुम्ही वापरता येतं आणि हेही वापरता येतं अगेन येस सो हे झाकणही ठेवू हो शकतात सो आजकाल जे आपण म्हणतो की कास्ट आयन इज व्हेरी मच इन सो हे सगळं कास्ट आयनचं आहे सो इथे तुम्हाला बरेच प्रकार मिळतात इथे खरंच पारंपरिक प्राचीन काळात जे आपण म्हणालो होतो ते सगळं इकडे पाहायला मिळतं त्याशिवाय पितळेचे बरेच ऑप्शन्स आहेत हा मसाल्याचा डब्बा आहे का, का हा पितळेचा मसाल्याचा डब्बा आहे अच्छा त्याला आतमध्ये अजून एक सो दॅट हवा लागू नये आणि हे करू नये मिक्स होऊ नये म्हणून झाकणाचा येस हे कसं आहे हा बावीसशे रुपयाला प्युअर पिकर येस दोनशेचं जरी सामान घेतलं तरी हमकास गिफ्ट आहेत प्रेमाची प्रेमा सो चव्हाण मॅम होता आपल्यासोबत आणि त्यांचं हे दुकान नक्षत्र मॉल मध्ये आहे तुम्ही नक्षत्र मॉल मध्ये शिरलात की राईट हँड साईडनी आत आलात की पाच नंबर दुकान अर्थ सोल म्हणून कोणालाही विचारा की पित्याची भांडी खेळणी किंवा काय कुठे मिळतं कोणीही सांगेल ग्राउंड फ्लोरलाच आहे येस आणि चव्हाण मॅम अगदी छान हसत मुखाने तुमचं स्वागत करायला तिकडे आहेतच अर्थ सोल नावाच्या दुकानाबद्दल मला कळलं आणि मला असं कळलं की तिथे प्राचीन काळातील पारंपरिक पद्धतीने अशा वस्तू मिळतात ज्या गृह उपयोगी आहेत म्हणून आपण इकडे आलो आणि बघितलं तर तल मी प्रचंड इन्स्पायर झाले मी मला खूप आवडलं इथल्या सगळ्या गोष्टी आणि काय घेऊ आणि काय नाही असं नक्कीच होतं अजूनही बऱ्याच गोष्टी आहेत तिकडे तुम्ही आलात तर तुम्ही नक्की एकतरी वस्तू घेऊन जाल आणि हो तुमच्यासाठी विशेष म्हणजे दोनशेची जरी खरेदी केली तरी चव्हाण मॅम तुम्हाला प्रेमाने एक छोटस गिफ्ट देणारच आहे ते सरप्राईज आहे तर त्या सांगतील तुम्हाला तुम्हाला इकडे आल्यावरती आणि तुम्ही काहीतरी घेऊन जालच मला प्रचंड आवडलाय मला इथल्या बऱ्याच वस्तू ट्राय करायलाही आवडतील तर मी काही ट्राय केलं तर मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही जर इकडे आलात तिकडे जर काही विकत घेतलं तर मला कळवा त्यांना सुद्धा कळवा आणि हो असाच नवीन व्हिडिओ घेऊन तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंग सोबत पुन्हा भेटणारच आहोत पुन्हा भेटूच